विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 3 सेमिस्टर 6 लोकसंख्याशास्त्र हा विषय शिकताना आपण माल्थसचा लोकसंख्या सिद्धांत आणि युक्त लोकसंख्या सिद्धांत शिकलो. या दोन्ही सिद्धांताची तुलना आपण या प्रश्नामध्ये पाहू. तर माल्थसने लोकसंख्येचा संबंध केवळ अन्नधान्याशी जोडला आहे, तर युक्त लोकसंख्या सिद्धांतात लोकसंख्येचा संबंध एकूण उत्पन्न व एकूण दरडोई उत्पन्नाशी जोडलेला आहे. माल्थसचा सिद्धांत निराशावादी आहे, कारण या सिद्धांताने मानव समाजाचे भीषण भविष्य वर्तविले आहे. तर एडविन कॅनन यांनी मांडलेला युक्त लोकसंख्या सिद्धांत आशावादी आहे, कारण मानव आपल्या बुद्धिसामर्थ्याने निसर्गावर मात करू शकतो असा आशावाद या सिद्धांतात वर्तविलेला आहे. त्यानंतर तिसरी तुलनेचा मुद्दा आपण पाहू की माल्थसच्या सिद्धांतानुसार लोकसंख्येतील वाढ नेहमीच हानिकारक असते, तर युक्त लोकसंख्या सिद्धांतानुसार लोकसंख्येतील वाढ नेहमीच हानिकारक ठरत नसून केवळ अतिरिक्त लोकसंख्या असतानाच तो हानिकारक ठरतो. त्यानंतर माल्थसच्या सिद्धांतात आऱ्हास उत्पत्ती नियमाला अवास्तव महत्त्व देण्यात आले आहे, तर युक्त लोकसंख्येच्या सिद्धांतानुसार आऱ्हासी उत्पत्ती नियम प्रगत तंत्रज्ञानाने लांबणीवर टाकता येतो. त्यानंतर माल्थसचा लोकसंख्या सिद्धांत केवळ अतिरिक्त लोकसंख्या असणाऱ्या अप्रगत देशांनाच लागू पडतो, तर युक्त लोकसंख्येचा सिद्धांत न्यून व अतिरिक्त लोकसंख्या असणाऱ्या तसेच प्रगत व अप्रगत अशा कोणत्याही देशाला लागू पडतो. त्यानंतर माल्थसने लोकसंख्या नियंत्रणासाठी संतती नियमनाच्या कृत्रिम साधनांना विरोध केला, कारण माल्थसला केवळ नैसर्गिक उपायच मान्य होते. तर युक्त लोकसंख्या सिद्धांताने लोकसंख्या नियंत्रणासाठी संतती नियमनाच्या कृत्रिम साधनांचा पुरस्कार केला. तर वरील दोन्ही सिद्धांतांचा जर आपण विचार केला तर युक्त लोकसंख्या सिद्धांत हा माल्थसच्या सिद्धांताच्या तुलनेत अधिक व्यापक, वास्तववादी व आशावादी दृष्टिकोन मांडणारा आहे. त्यामुळे माल्थसच्या लोकसंख्या सिद्धांतापेक्षा युक्त लोकसंख्येचा सिद्धांत निश्चितच श्रेष्ठ आहे, यात शंका नाही.